नमस्कार, मी doctor Sonali Malgaonkar, I V F consultant, Progenesis Fertility Center, Nashik.
आज आपण ए एम एचची ट्रीटमेंटचे डिसिजन घेण्यासाठी कशी मदत घ्यायची हे बघूयात. ए एम एच आपल्याला फक्त क्वांटिटी दाखवतं, क्वालिटीबद्दल ए एम एच आपल्याला काहीच सांगत नाही. म्हणून नुसतं ए एम एचवर डिपेंड न राहता त्यासोबतच महिलेचं वय किती आहे, कारण एज हा ट्रीटमेंटच्या सक्सेससाठी सिंगल मोस्ट इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे. त्यासोबत ए एफ सी म्हणजे सोनोग्राफीमध्ये पाळीच्या दरम्यान दोन ते नऊ मिलीमीटरचे किती फॉलिकल्स आहेत ह्याचा पण अंदाज घेणं गरजेचं आहे. सोबत किती वर्षापासून जोडपं ट्राय करतं आहे आणि काही असोसिएटेड फॅक्टर म्हणजे पुरुषांमध्ये पण काही प्रॉब्लेम आहे का किंवा प्रेग्नन्सी न राहण्याचा अजून काही असोसिएटेड प्रॉब्लेमसोबत आहेत का, ह्या गोष्टी पण, किंवा प्रिव्हियस काही ट्रीटमेंट्स फेल झाल्या आहेत, ह्या सगळ्याचा विचार करणं आवश्यक आहे. कमी ए एम एचचा असा अर्थ बिलकुल नाही की प्रेग्नन्सी राहणं इम्पॉसिबल आहे किंवा सगळ्यांना I V एफचीच गरज लागेल किंवा I V F केलं तरी पण स्त्रीबीज बँकेतूनच घ्यायची गरज पडेल. आपल्याला माहीत आहे की नॅचरली एकच स्त्रीबीज वाढतं आणि एकच गर्भ बनतो. त्यामुळे पिरियड्स जर रेग्युलर येत असतील, ट्राय करून जास्ती वेळ झालेला नसेल तर आपण नॉर्मल कन्सेप्शनसाठी चान्स घेऊ शकतो. जर खूप वेळापासून कपल ट्राय करत असेल किंवा सिम्पल ट्रीटमेंट जसं की प्लॅन रिलेशन्स, ओव्ह्युलेशन इंडक्शन किंवा इंट्रायुट्राईन इन्सेमिनायझेशन ह्या सगळ्यांमध्ये रिझल्ट जर येत नसेल तर मात्र आपल्या डॉक्टरशी I V F बाबतीत चर्चा करणं गरजेचं आहे, कारण I V एफमध्ये बाकी अवेलेबल ट्रीटमेंटपेक्षा सक्सेस सगळ्यात जास्ती आहे आणि जी काही कमी स्त्रीबीजं शिल्लक आहेत त्याचा ऑप्टिमम आणि बेस्ट यूज आपल्याला I V एफद्वारे करता येईल. ए एम एच जर पॉईंट फाईव्हपेक्षा कमी आहे आणि आपलं वय जर पस्तीसपेक्षा कमी आहे तर स्वतःच्या स्त्रीबीजांनी आपण I V एफसाठी प्रयत्न करू शकतो. स्त्रीबीजांची संख्या जरी कमी मिळाली तरी चांगल्यात चांगला ॲग्रेसिव्ह स्टिम्युलेशन प्रोटोकॉल डिझाईन करून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून चांगल्या लॅब एन्व्हायरमेंटमध्ये स्वतःच्या स्त्रीबीजांनी ट्रीटमेंट I V एफमध्ये पॉसिबल आहे आणि त्याच्यात तुम्हाला सक्सेस पण नक्की मिळू शकतं. ए एम एच जर पॉईंट फाईव्हपेक्षा कमी आहे आणि वय जर सदतीसच्या पुढे असेल तर मात्र डोनर I V F हा आपल्यासाठी चांगला पर्याय राहील, कारण अशा कपल्समध्ये ट्रीटमेंटसाठी पुअर रिस्पॉन्स मिळतो, सक्सेस रेट कमी होतो, कारण गर्भ कमी बनतात आणि क्वालिटी प्रॉब्लेमॅटिक असू शकते. शिवाय मिसकॅरेजचं प्रमाण आणि सायकल कॅन्सलेशन प्रमाण पण वाढू शकतं. या उलट जर ए एम एच जास्ती असेल तर मात्र आपण थोडासा हायपर रिस्पॉन्स एक्सपेक्ट करू शकतो. शिवाय हायपर स्टिम्युलेशन सिंड्रोम ही एमर्जन्सी फोरकास्ट आपण करू शकतो. त्यामुळे परफेक्ट स्ट्रॅटेजी आणि परफेक्ट डोस आपल्याला ठरवण्यासाठी ए एम एचची मदत होते. त्यामुळे बॉटम लाईन ही आहे की Low A M H असलं तरी पण लेडीजने निराश होऊ नये, कारण आई बनणं सहज शक्य आहे, कधी साधारण इलाज इलाजांनी तर कधी I V एफनी.
Progenesis Fertility Center आपके खुशियों का साथी. Progenesis Fertility Center आपके खुशियों का साथी.